आज गेलो होतो शेतात. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज भूमिपूजन होतं म्हणून आम्ही शेतात गेलो होतो. आ शेताची पूजा करण्यासाठी आणि घटस्थापनेच्या वेळेस जे घट बसवले होते त्याचे आमच्या इकडे त्याला भोम म्हणतात, तर ते भोमही पुरण्यासाठी शेतात गेलो होतो. तर सगळ्यात आधी तर ते भोम पुरून घेतले, पूजा वगैरे शेताची पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर थोड्या काळ्या पोट्याच्या शेंगा तोडल्या. नंतर घरी परत आलो. घरी परत आल्यानंतर रात्री मुलींना मंचुरियन खायचं होतं. तर एक बाप आपल्या मुलीं मुलगीसाठी काही करू शकतो. तर मुलीला मंचुरियन खायचं आहेत म्हटल्यावर यांनी मला कोबी खिसून दिला आणि रात्री मंचुरियन केलं. तर असा गेला माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.